तर इथे झणझणीत misal pav तयार आहे. तुम्ही बघू शकताय काय अप्रतिम हा कट दिसतोय. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झणझणीत मिसळपावचा बेत. तर इथे मी तुम्हाला कुठलीही जास्त मेहनत न घेता अगदी झटपट साध्या पद्धतीने चविष्ट misal pav kshi banvaychi याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मिसळसाठी लागणारी जी मटकी आहे ती शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम इतकी मोड आलेली मटकी घेतले. तर तुम्ही बघू शकता किती छान असे याला मोड्या आल्यात. तर हे मी घरीच तयार केलेल्या मोड्या आहेत. तर यामध्ये आपण आता अर्धा इंच इतपत म्हणजे मोड्या भिजतील एवढंच आपल्याला हे पाणी घालायचं आहे. त्यामुळे मटकी छान मऊ अशी शिजते आणि पाणीही बाहेर येत नाही कुकरमधून. त्याचबरोबर एक पाव चमचा हळद घालायची आणि एक पाव चमचा मीठ घालून याला झाकण लावून आपण मध्यम गॅसवरती एक तीन शिट्या येऊ द्यायचे. तर आता आपण मिसळच्या तर्रीसाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये इथे मी एक चमचा तीळ आणि एक अर्धा चमचा खसखस घालते. तर अगदी मंद गॅसवरती आपण हे चांगलं खमंग भाजून घेऊया. तर यामुळे काय होतं, जी तर्री आहे ती खूप छान चव लागते आणि त्याचं टेक्स्चर देखील खूप छान येतं. तर तीळ आणि खसखस भाजून झाले. तर आता याच कढईमध्ये मी इथे एक छोटा चमचा तेल घालते. त्याचबरोबर एक पाव वाटी चिरलेलं खोबरं घालायचं आहे आणि हे देखील आपण एक तांबूस रंग येईपर्यंत चांगलं भाजून घेऊया. तर इथे मी जास्त कुठलेही खडे मसाले नाही वापरत, तरीही आपली जी मिसळ आहे ती खूप छान चविष्ट अगदी झणझणीत बनते. तर हे बघा, खोबऱ्याचा रंग जो आहे तो बदलला गेला आहे. हे मी बाजूला काढून घेते. आणि आता याच कढईमध्ये दोन मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेत मोठे मोठे. त्याचबरोबर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर हे बघा, कांदा इथे चांगला भाजला गेलाय, अगदी रंग याचा तांबूस आलाय. यापेक्षा जास्त नाही भाजायचा, नाहीतर करपट चव लागते मिसळीमध्ये. तर कांदा भाजून झाला की यामध्ये आता आपण एक मोठा टोमॅटो अशा प्रकारे बारीक चिरून घालायचा आहे आणि हे देखील आता आपण अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही मिसळ बनवली तर अगदी झटपट होते आणि अगदी चविष्ट आणि झणझणीत बनते. तर हे बघा, टोमॅटो अगदी मऊ झाला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच याचं वाटण करून घेणार आहोत.
तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि यामध्येच आपण जे खोबरं, तीळ आणि खसखस भाजून घेतलेली तेही घातले. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर देखील घालूया, त्यामुळे वाटण खूप छान होतं आणि चवही खूप छान येते. तर ही मी देठासकटच कोथिंबीर घालते. तर आता याचं वाटण करून घेऊया आपण. तर सुरुवातीला आपण न पाणी घालताच वाटण करायचं आणि त्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे छोटेसे घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घेतलं इथे मी. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तर आता एका कढईमध्ये आपण दीड मोठा चमचा तेल घालणार आहोत. तर मिसळ आहे म्हटल्यावर कट तर झालाच पाहिजे, म्हणून इथे मी दीड चमचा तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालूया. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपण घालणार आहोत दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, यामुळे रंग खूप छान येतो आपल्या मिसळीला. तर आता हे चांगलं आपण परतवून घेऊया एक अर्धा मिनटं. तर इथे मी मसाले चांगले परतून घेतले, त्यामुळे मसाल्याचा जो कच्चापण आहे तो कमी होतो. तर आता आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते या मसाल्यामध्ये घालून घेऊ आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला मिसळ जितपत तिखट हवे तितपत तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता काय मस्त असा हा मसाला दिसतोय. तर आता आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया. तर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवून घेतलेलं मिक्सरच्या त्याच भांड्यात मी थोडंसं पाणी घातले आणि ते पाणी मी या मसाल्यामध्ये घालते, जेणेकरून त्यामधला जो मसाला आहे तोही निघेल आणि भांडंही अगदी स्वच्छ होईल. तर हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यावरती झाकण ठेवून आपण एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घेणार आहोत. तर इथे मी दोन मिनटं हा मसाला शिजवून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त असं वरती तेल सुटलंय, याला मसाला छान असा शिजला गेला आहे. तर हे एकदा आपण व्यवस्थित खालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान वास येतो या मसाल्याचा. तर आता यामध्ये आता आपण जी मटकी शिजवून घेतलेली ती घालूया. अगदी मऊ अशी मटकी ही शिजली गेले.
तर आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर या पद्धतीने misal pav मी प्रत्येक वेळी करते आणि खरंच खूप छान लागते. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर जितपत तुम्हाला मिसळीची तर्री हवे तितपत तुम्ही पाणी घालू शकता. तर मिसळ करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे चव छान येते आणि जी तर्री आहे म्हणजे कट तोही अगदी खूप छान येतो. तर हे मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर हे बघा, मी थोडासा इथे गूळ घालते. यामुळे आपली जी मिसळ आहे ती अगदी बाहेर मिळते ना, अगदी त्याच चवीची होते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर याआधी आपण मोड्या शिजवतानाही मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी टेस्ट करूनच मीठ घाला. तर इथे मी मोठ्या गॅसवरती याला उकळी येऊ दिले चांगली. आता यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं ही तर्री जी आहे ती चांगली दणकून उकळून घ्यायचे. त्यामुळे जी त्याचं टेक्स्चर आहे ती खूप छान येतं आणि मिसळ ही चांगली शिजली जाते. तर हे बघा, एक आठ मिनटानंतर तुम्ही बघू शकताय काय अफलातून ही तर्री दिसते, कट ही खूप छान आलाय आणि चवीचं म्हटलं तर बघूनच कळाली असेल की काय चव असणार आहे या तर्रीची. तर आता गॅस बंद करायचा आणि यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि ही गरमागरम मिसळ आपण सर्व करूया. तर मिसळ सर्व करताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. तर सगळ्यात आधी आपण मिसळ सर्व करताना मोड्या घालणार आहोत प्लेटमध्ये, त्याचबरोबर भरपूर असा फरसाण किंवा शेव जे काही आहे तुमच्याकडे, त्याचबरोबर यावरती आपण आता भरपूर अशी तर्री घालणार आहोत, कट घालूया. तर अशी स्टेप बाय स्टेपच आपल्याला मिसळ सर्व करायची आहे, तरच अगदी छान फ्लेवर लागतो याचा. त्याचबरोबर भरपूर असा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली झणझणीत misal pav थाळी तयार आहे. सोबत मी कट ठेवलाय, कांदा बारीक चिरलेला, लिंबू. तर आता यावरती लिंबू घ्यायचा, पिळायचा आणि मस्त यावरती ताव मारायचा. तर आजची माझी ही झणझणीत मिसळपावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशा झणझणीत रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.